आमदार हरिश्चंद्र भोये यांनी केलेल्या पाठपुराव्यानं सर्वप्रथम जव्हार आगाराला नवीन 10 लालपरी. 2/2/2025 रोजी विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या हस्ते जव्हार आगारात नवीन 10 लालपरी बसेसच्या लोकार्पण सोहळा संपन्न झाला. विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये यांच्या कामाची पोचपावतीची सुरुवात झाली. आमदार हरिभाऊ यांनी वारंवार केलेला पाठपुरावा, तत्कालीन ST महामंडळाचे अध्यक्ष भरतशेठ गोगावले व परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे केलेली मागणी, त्याचबरोबर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पालघर जिल्ह्यात सर्वप्रथम जव्हार आगाराला नवीन लालपरी बस देण्यात यावी अशी आग्रहाची मागणी वारंवार केल्यानं सरकारतर्फे पालघर जिल्ह्यात एकूण 25 लालपरी बसेस राज्य सरकारनं मंजूर केलेल्या आहेत. त्यातून सर्वप्रथम जव्हारसाठी 10 लालपरी बस आमदाराच्या मागणीनुसार देण्यात आले. त्याचबरोबर उर्वरित 15 लालपरी बस येणाऱ्या काळात पालघर जिल्ह्यासाठी देण्यात येणार आहे. अखेर आमदारांनी जनतेला दिलेल्या शब्दाची पोचपावती मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आज रोजी लोकार्पण सोहळा पार पाडण्यासाठी आमदार हरिश्चंद्र भोये यांच्यासोबत भाजप जिल्हा उपाध्यक्ष सचिन सटाणेकर, सुधाकर गावित, जव्हार ST आगाराचे डेपो मॅनेजर बाबासाहेब झरीकर, वरिष्ठ अधिकारी प्रशांत सटाणेकर, पत्रकार मनोज कांबळी, वकील प्रसन्ना भोईर, महेश करमकर, त्याचबरोबर अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. जव्हारवरून जहीर शेख.